मोडकं गाठलं बघा हे आता डोळं चेक करायचं आहे. हात बघ घालून बसली या. डोकं दुखतंय, डोळ्यातनं पाणी येतंय. म्हणलं एकदा मनाची शंका, डॉक्टर म्हणलं मनाची शंका काढा.
डोकं जरा समोर टेकवा.
म्हणून काही चेक करायचं आलाय.
डोकं समोर टेकवा एकदम.
लय व्हिडिओ बनवून बनवून झाला.
आ
व्हिडिओ
पाणी खाली टेका. सरळ हात खाली असं.
तुला बनवायचं आहे त्यांच्यासोबत व्हिडिओ? घे त्यांना. घ्या आमच्या पोरगाला घ्या.
कितीला आहे?
पाचवी.
पाचवीला. एवढ्या लवकर कशी काय शाळा सुटली?
नाही, त्याचं बी डोळे तपसायला लागले.
होय, लगा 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 एवढ्या लवकर मग अवघड आहे.
अहो चष्मा दिलाय ऑलरेडी त्यांना.
हाय का ना? नाही ना काय
काय आहे त्यात बल लागतंय.
चेकिंग मध्ये डोळ्याचा नंबर दाखवतो दाखवतो तसा नंबर.
ए दीदी चष्मा काढ ना.
नीट करा बरं का, नसला तर नाही मग सांगा.
नाही, चष्मा घाला.
नाही नाही देखा ना वगैरे चष्मा म्हणली आजच झाली बिचारी. हॅलो, आजीबाई झाली.
समोर बघा असं. ते अक्षर काय दिसतंय अक्षर?
ठ प म व
खाली
ट म त प न
खाली
त ठ न ट व
खाली. स्पष्ट आहे कसं आहे?
प ठ. अंधुक दिसतंय.
अंदाज दिसतंय. आता
ग ठ ट थ ग.
पहिल्यापासून प.
हे माझ्या डोळ्याला पाणी आले आता.
जास्त ताण पडतोय ते.
एकटक बघितलं पाणी येते.
हा, आणि ताण ताण पडतोय चष्मा घालून.
कॅमेरा बी बघितलं तरी पाणी येतं.
ते ताण पडल्यावर तसं होतंय.
प ठ ट व ग.
स्पष्ट आहे.
हा.
त्या खालचं हे
त
उघड झाप कर की डोळ्यात.
नाही, काय नाही.
दिसत नाही काय. त द आहे वाटतं. ट आहे ट ठ न प
ट ट. आता
त नाही दिसत मला.
ट. ते थोडंफार त्या पुढे,
तच तेवढं ओळखू येत आहे. ठ आहे का त आहे का ट आहे काय कळत नाही. असं खालीवर खालीवर डबल दिसतंय.
त्या पुढचं काय डबल दिसतं.
आता
त ट ठ म प.
म हे काच चांगलं दिसतंय काय हे? आता बघा, हे काच चांगले काय? क्लिअर बघा.
काय कळत नाही, त तेवढं कळतंय मला ह्यातलं.
ते अक्षर वाचा राहू द्या एक मिनिट. शिलाईन फर्स्ट आहे आता.
हा, दिसतंय, स्पष्ट दिसतंय, डबल दिसत नाही.
आता बघा, हे काच चांगलं दिसतंय काय हे?
ते हे मग
हा, हे दिसतंय स्पष्ट.
स्पष्ट आहे, डबल नाही
रुपाली
हा,
दिसत.
काढलं ना
डबल नाही, त्यातनं अंधुक दिसत होत जरा.
रुपाली रे.
आता हे
न ठ प ग.
खाली.
न ग प म ट.
खाली.
दिसत नाही.
तरी थोडंफार आहे. पहिले ग.
म ग.
नाही, पहिले ग.
अंधुक डबल वर बारीक अंधुक वाटतंय.
आता
हे बाळा चष्मा काढला.
ग व त प न म.
पुढे न. खाली.
व म ठ न ग.
स्पष्ट आहे.
अंधुक आहे. वरच्या त्या अक्षराच्या रेषेवर काहीतरी काळं काळं असल्यासारखं वाटतं.
आता
व म ठ न ग.
स्पष्ट आहे.
हा, दिसतंय.
आता बघा, हे काच स्पष्ट दिसते का हे?
ह्यातनं नाही दिसत, डबल डबल वाटत.
नाही दिसत.
कशा कशा
त्यातनं दिसते स्पष्ट, क्लिअर आहे.
हा, ह्यातनं स्पष्ट दिसत. हा.
आता
हा, व म ठ न ग.
एकदम क्लिअर आहे, डबल नाही ना दिसत.
हा, क्लिअर दिसत.
झालं, काढलं.
काढा.
काढायचं चष्मा. वय किती चला?
हा, पंचवीस रनिंग.
वय झालं. काय करायचं?
काय दिलं डोळ्यात?
आपल्याला प्लास्टिकचा आणायचं नाही.
एक साधामध्ये का धागा वापरायचा?
साधं एकदम ऊसात वगैरे घालायला
कुठे बसू?
बस तसंच बस की, उतरले कशाला.
नाही, बाहेर या म्हणलं.
काय बसायचं?
बस की, बस.
तिथं डबल दिसणार, डबल दिसत.
हम्म कुठं
तिथं बसणार असं.
नंबरच काढला पाहिजे. दिसना नाही दिसना लागा, एवढं डोळं करते मोठी बिंदू झालाय काय.
अक्षर
मित्रांनो, हाय बरं का, पूनमला नंबर हाय. पूनमनं चष्मा सिलेक्ट केला बघा. कुठला हे केला सिलेक्ट?
त्यातला गोल घेऊ का असला लांबडा घेऊ सांगा.
नको नको, हीच घे आपला, मस्त पैकी दिसते. घा घाल बरं एकदा, कशी दिसते बघ बरं.
तुम्ही सांगा कसला घेऊ.
हाय हाय, आ- अर्धा नंबर आहे बघा, झिरो पॉईंट पन्नास आहे ना, झिरो पॉईंट पन्नास नंबर आहे.
एकाला पंचवीस आहे वा.
पूनम लागली आता, हिरोईन झाली बघा ही. आता आतापर्यंत बघा गावठी होती, आता हिरोईन झाली बघा.
तशी म्हातारी झाली. म्हात
माळाला सुद्धा चष्मा लागला आता.
म्हातारी झाली व.
<laughs>
चुलीच्या धुरानं धुरानं लागला बहुतेक मला.
हा
चुलीचा धूर. ही गोड दिसतंय का? हे गोड दिसतंय सांगा.
अव- नाही, तुझं तर तुझं नशीब तर बरं आहे.
मला वाटतं हे चांगलं दिसतंय मॅडम सारखं.
काय ग्वाल टबूक नसता
अभ्यास करून तर म्हातारी झाली म्हणते.
हे. ती घे घे.
डॉक्टर असणे असले चष्मा असते ते.
हो, ती सिलेक्ट करा पलीकडचं. हा, ती सिलेक्ट करा.
असं बारक्या काढ्या त्या आपल्या माळात पडल्यावर फुटायचं.
हा ना नाजूक भारी दिसतंय हेच.
ते नाही फुटायचं करा पडलं.
फॅन्सी दिसते, फॅन्सी गावठी पूनम फॅन्सी दिसायला लागली बघ आता.
घेतलाय ना?
आता डोक डोकं जर राहिलं, आता गोळ्या गिळू नको. डोकं जर बिगर गोळ्या गिळता राहिलं तर नंबर आहे म्हणायचं.
हो का?
हा
ट्राय करून बघूया.
तुम्हाला भुकाचं टानिक दिलंय की भूक लागायचं दिलंय.
हा ट्राय कर. आ भूक लागायची आता, बाकी गोळ्या गिळू नको, आता चष्मा वापरा, बरोबर आहे ना हो?
त्या मेडिकलात नेऊन देऊया का ते गोळ्या?
कशाला गोळ्या काय तर तुम्ही जिथे घेतले तिथे घेते ती.
तिला मेडिकल त्यांनी त्याच्यावर लिहिलंय की.
असं ते काय होत नसते बिगर गोळ्या काय. आता चष्माच काढू नको रात्र दिवस एक आठ दिवस. जर तुझं डोकं कमी आलं
आठ दिवस कशाला, चार दिवस लगेच.
तुम्ही लगेच देताय का आता चष्मा उद्या?
लगेच देते करून.
काच मोबाईल कॅमेरा टाकाय ना, अशामध्ये येते.
हा, मोबाईल मोबाईल बघितला त्रास होणे.
असं बी डोकं दुखतंय, लांबचं बघायला येत नाही असं ह्यांच्याकडे एकटं.
ताण पडतोय, ते ताण पडतोय त्यासाठी
हा
आता ही तर मी बघत जर उभा राहिली ना ह्यांच्याकडे, माझ्या डोळ्यात आपोआप धारा जाते.
आलं बघा. ग्लास बघा, ग्लास बघा.
हम्म.
ह्या मोबाईल कॅमेरा त्रास होतोय, त्यातून कसं ब्लॉक करतोय मी, पूर्ण त्रास कमी करतोय.
नाही नाही, मोबाईलच टाका ते.
युव्ही पूर्ण ब्लॉक करतोय.
हम्म.
आता ह्या काचापासून बनवणार का तुम्ही?
हां,
मित्रांनो
दोन्ही एक एक आहे काचा.
एकच येणार. ग्लास दाखवली कुठली, हे पाहिजे का हे पाहिजे, मला अशी चमक येते.
चमकीची टाका माझ्यासारखी.
मग खराब होतोय मग.
नाही, त्यात नंबर नाही काय दाखवले तुम्हाला इथं.
ए नाही,
दिसतंय का?
चमकीचीच घ्या.
चमकून
हा, नाईटला पण दिसते ना. हा, काय अडचण नाही.
ह्यातनं दिसतंय चांगलं.
बरं ते घे, तुझ्या मानाने घे कुठले घे.
कुठलं चांगलं असतंय ते?
जास्त करून हेच चालू आहे मोबाईल कॅमेराचा.
हा, मोबाईल कंपनी
हे म्हणजे सिम्पल मध्ये झालं, हे पूर्ण सिम्पल.
हेच घे, माझ्यासारखं आहे, भारी दिसते एकदम टकाटक. उन्हात उन्हा उन्हात गेले का फॅन्सी गावठी पूनम. आता तुझं नाव चेंज करू आता.
सगळा पूर्ण चष्मा लावाय किती रुपये दे?
आता फॅन्सी गावठी पूनम चेक करतो.
एक हजार रुपये पर्यंत बनेल सगळा चष्मा पूर्ण.
बेस.
इतकं
अहो गावठी पूनमला बघून, अहो पूनमचा डिस्काउंट असेल काय तर.
फॅन्सी मध्ये दाखवले हे.
<laughs>
त्यांच्यासाठी डिस्काउंट.
हा
जास्त पण सांगितलं नाही तसं अकराशे बाराशे वगैरे
बरं असू दे, बनवा.
हा दे दे देते डिस्काउंट देते ती
माझं डोकं तर राहिलं पाहिजे.
नाही सांगताना मी सांगितलं.
बनवत. हा, असं तर काय नाही अडचण. तर मित्रांनो लागलाय बघा नंबर.
बसावं लागतंय का आता?
बस एक दहा मिनिटात लगेच घेऊन जातो.
आता ही म्हणते ती म्हणून.
तिकडे जाऊ का पलीकडे आम्ही दोघं?
चल.